गेल्या काही दिवसांपासून एक्स म्हणजेच ट्विटरवर Click Hear Treand होत आहे. ही नक्की काय भानगड आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. शनिवारपासून मोठमोठ्या नेत्यांपासून, मोठमोठ्या राजकीय पक्षांपासून ते हजारो ट्विटर युजर्सनं क्लिक हिअर म्हणजेच येथे क्लिक करा ट्रेंड खूप फॉलो केला आहे. यात एक फोटो शेअर केला जातो ज्यामध्ये ठळक काळ्या फॉन्टमध्ये क्लिक हिअर म्हणजेच येथे क्लिक करा असं लिहिलं आहे आणि त्याखाली तिरप्या दिशेनं जाणारा एक बाण दाखवण्यात आला आहे. या बाणाच्या टोकाजवळ ऑल्ट ए एल टी ही अक्षरं आहेत. त्याला क्लिक केलं की युजरनं लिहिलेला मेसेज आपण पाहू शकतो. हे खरं तर अतिशय जुनं फीचर आहे. ऑल्टला क्लिक केल्यावर त्यातील मेसेज टेक्स्ट टू स्पीच आणि ब्रेल लिपीच्या मदतीनं फोटो नेमका कशाचा आहे ते समजून घेण्यास दृष्टी अधू असलेल्या किंवा पूर्णपणे अंध असलेल्या व्यक्तींना मदत होते. यामुळे अपलोड केलेल्या फोटोंमध्ये मजकूर किंवा सविस्तर माहिती जोडण्यास मदत करते. या ट्रेंडमध्ये राजकारण्यांनी उडी घेतल्यानं या चांगल्या अतिशय कामाच्या फीचरला मनोरंजनाचं स्वरूप आलं. लोकसभा निवडणूक प्रचारात सोशल मीडिया कॅम्पेनसाठी या ट्रेंडचा वापर केला जात आहे. भाजपनं पुन्हा एकदा मोदी सरकार लिहिलं तर शिवसेना उबाठानं भाजपवर टीका केली. आम आदमी पार्टीनं चलो रामलीला मैदान लिहिलं. जयंत पाटील, प्रियंका चतुर्वेदी यांच्यासह अनेक नेत्यांनी अशा पोस्ट केल्या आहेत. अंधांसाठीच्या फीचरचा असा गैरवापर करण्यावर सर्व स्तरातून टीका सुद्धा होत आहे. त्यामुळे आपणही थोडं जबाबदारीचं भान राखूया. दृष्टीहीनांना त्रास होईल किंवा आपल्यामुळे दुसऱ्या कोणालाही त्रास होईल अशा ट्रेंडमध्ये सहभागी होणं टाळूयात. या बातमीसोबत Zero Hour मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण ब्रेक नंतर माझा कट्ट्यावर केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंशी दिलखुलास गप्पा. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.